विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही जनतेनं निकाल दिला त्या संबंधानं कार्यकर्त्यांची एक चिंतन बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या चिंतन बैठकीला गेली 6 महिन्यापासून रात्रंदिवस अहोरात्रपणानं कष्ट करून, रक्ताचं पाणी करून, जीवाचं रान करून हे सगळे माझे ज्येष्ठ सहकारी, तरुण सहकारी, माझ्या माय भगिनी हे ज्या लढल्या त्याबद्दल सुरुवातीला आणि या सगळ्यांचा लढा आपण अनेक मंडळींनी सांगितलं की आपण 51,500 मतं मिळवली आणि आपण तेवढ्या मताचे तरी किमान मालक ठरलो. या मताशी मी अजिबात सहमत नाही. मी माझ्या भाषणामध्ये पुढे सगळ्या गोष्टी सांगणार आहोत. तसा माझा जन्म हा काही सत्तेचा सारीपाट घेऊन मी जन्माला आलेलो नाही, त्यामुळे एखादं पद मला मिळावं आणि ते मला मिळू नये ह्याच्या मागे मी माझ्या आयुष्यामध्ये कधी गेलोच नाही. जनतेची सेवा करणं, आलेल्या माणसाला मदत करणं हा साळुंखे पाटील कुटुंबाचा गेली 50 वर्षाचा धर्म आहे. कॉलेजच्या जीवनानंतर जेव्हा राजकारणामध्ये आलो, आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे, संघर्षाला सुरुवात केली. आज जी परिस्थिती आहे याहीपेक्षा ह्याच्यापेक्षा भयानक वाईट परिस्थिती माझ्या जवळे गावामध्ये होती. ST स्टँडवरनं उतरल्यापासून घरी जाईपर्यंत असं हजार जण मला थटून जायचे, अशी भयानक परिस्थिती या तालुक्यामध्ये त्या काळामध्ये निर्माण झाली. त्या संघर्षावर मात करत मी या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळं सत्ता, संघर्ष हा काय माझ्या आयुष्यामध्ये काय नवीन नाही. आज गेली 30-32 वर्ष झालं राजकारणामध्ये मी काम करतो. तुम्ही अनेक सगळे ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी, त्या सगळ्यांच्या सहकार्याच्या जीवावर सगळे सवंगडी गोळा करून त्या ठिकाणी मला आठवतंय सांगोल्याला मला ऑफिसही नव्हतं. माझा मित्र राजू घोंगडेच्या आडतीमध्ये मी ऑफिस सुरू केलं. तिथं आहेत मेजर तात्या आहेत, जगू खटकाळे, त्याचबरोबर आमचा मोहन खासदार, अशी काय तुरळक सगळी मंडळी होती. त्याच्यावर या तालुक्याच्या राजकारणाला मी सुरुवात केली. ग्रामपंचायत ताब्यात घेतली, जिल्हा परिषद घेतली. त्यानंतर नेते मंडळींच्या मार्गदर्शनानुसार आपली तालुक्यामध्ये युती झाली आणि त्यामध्ये आपल्या सगळ्या मंडळींना माहित आहे, ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी आपण प्रयत्न केले तिथं आपण प्रामाणिकपणाने मदत केली.
कुणी त्याची किती उतराई केली हा भाग आपला नंतरचा आहे. त्यामध्ये आपण सगळ्या मंडळींनी माहिती आहे, 25 वर्ष आपण गणपतराव देशमुखांच्या बरोबर काम केलं, वडिलांसारखं गणपतराव देशमुखांच्या बरोबर काम केलं, तालुक्याच्या विकासासाठी मदत केली, त्यांचा रिस्पेक्ट कायम ठेवला. 19च्या निवडणुकीमध्ये काही गोष्टी ठरल्या, परंतु त्या दुर्दैवानं झाल्या नाहीत. आपण अर्ज भरला, अर्ज भरल्यानंतर आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे की मला ऐन वेळेला पक्षानं अडचणीत आणलं. मी या तालुक्यातल्या किंवा अन्य कुणाला माझ्या पराभवाचा दोष आणि काही देणार नाही, ती सगळी जबाबदारी मी माझी स्वीकारलेली आहे. त्याच दिवशी 30 वर्षाच्या राजकारणामध्ये मी फक्त 6 वर्ष आमदार म्हणून काम केलं. जवळजवळ 24 वर्ष आमदार नसताना सुद्धा या तालुक्यातल्या जनतेची सेवा सगळ्यापेक्षा जास्त करण्याचं काम तुमच्या दीपक आबानं केलेलं आहे, हे तुम्हाला सगळ्या मंडळींना माहिती आहे. म्हणून मी अगोदर सांगितलं की काही सत्तेचा सारीपाट घेऊन मी जन्माला आलेलो नाही की जे येईल ते मला मिळायलाच पाहिजे. आपल्या सगळ्या मंडळींची इच्छा होती की आबानं उमेदवारी लोक विधानसभेला येतं सगळ्या माणसातनं लढलं पाहिजे. आपण 19ला लढायचा आपला निर्णय झाला, परंतु दुर्दैवानं आपली फसवणूक झाली वरून आणि त्यामुळे आपल्याला तिथं थांबावं लागलं. आपण त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळेच साक्षीदार आहात की आपण अतिशय इमाने इतबारे आपल्या शहाजी बापूंना त्या ठिकाणी या निवडणुकीच्या काळामध्ये मदत केली. बापूचं नशीब होतं, त्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण बापूंना विजयी केलं. या ठिकाणी 25 वर्ष गणपतरावांच्या बरोबर, 5 वर्ष शहाजी बापूंच्या बरोबर आपण सत्तेचा गुलाल उधळला. पण कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तालुक्यामध्ये एक असं वातावरण निवडणुकीनंतर निर्माण झालं की असं दूषित वातावरण आणि अशा पद्धतीचं चुकीचं काम आजपर्यंतच्या काळामध्ये कधी झालं नाही, अशा पद्धतीने तालुक्यामध्ये काही मंडळींनी वातावरण निर्माण केलं. हा दुर्दैवी भाग आहे. आपण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी सांगितलं की आपण 17-18 तारखेपर्यंत बरोबर चांगलं होतं, आपण एक नंबरवर होतो. त्याच्यानंतर काही गोष्टी घडल्या, काही गोष्टीची पूर्तता झाली नाही म्हणून कार्यकर्ते खचले. माझ्या अगोदरच्या वक्त्याने या ठिकाणी नवत्रे सरनं भाषण केलं, शिवनानानं केलं, राजनं केलं, अजितनं केलं, आमच्या विजय बापूनं केलं, आमच्या काजीनी रफिकभाईंनी केलं, संभाजी हरिहरनं केलं, रणदिवेंनी केलं. या सगळ्या मंडळींनी अतिशय पोटतिडकीनं आपले विचार या ठिकाणी मांडले. निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी आमच्या सगळ्या माय भगिनींनी घरोघर फिरले. आपण अर्ज भरताना आपली जी गर्दी होती त्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकमेव अर्ज भरणारा असा दीपक आबा होता की विक्रमी गर्दी आपल्या सभेला होती, ते कोण नाकारू शकत नाही. उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली. आपण सभेमध्ये कुठला माणूस, रोजगारी माणूस कधी आपण आणणार नाही सभेमध्ये. आजपर्यंतच्या काळामध्ये ह्या सभेसकट आपल्याला कधी कुणाला हे पैसे देऊन काय आणायला लागलं नाही. आज सगळे तुम्ही उत्स्फूर्तपणानं आलेला.
निवडणुकीच्या पराभवानंतर बरीचशी मंडळी खचून गेली. मी तुम्हाला या निमित्तानं सांगेन, कुणी खचायचं काही कारण नाही. आज सुद्धा तुमचा आबा या ठिकाणी अतिशय मनापासून फ्रेश आणि खंबीर आहे. तुम्ही कुणी काळजी करायचं कारण नाही. माझ्या आयुष्यामध्ये संकटाच्या मालिका पार करायची सवय मला आहे. माझ्या आईने ती शक्ती दिलेली आहे, काकांचे आशीर्वाद आहे. कालच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी सांगितलं, अनेकांनी वेगवेगळ्या विषयावर आपले विचार मांडले, मत मागितली. पण मला सांगायला मनापासून अभिमान वाटतो, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. माझे वडील आमदार होते म्हणून मी मत नाही मागितलं. मी 35 वर्ष जे काम केलेलं आहे त्या कामाच्या जीवावर आपण कार्यकर्त्यांच्या जनतेपुढे गेलो आणि त्याच्यासाठी तुम्ही मला उतराई करा हे आपण त्या ठिकाणी मागितलं. आता आमच्या मित्रांनी बापूंनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलं की आपण 50% वाटा दिला. ठीक आहे बापू, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. मी पण थोडा आज मन मोकळं करणार आहे तुमच्या समोर. ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक झाली, आपण ती जिंकली, तालुक्यामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालं, विकासाला गती आली. त्याच्यानंतर पहिल्यांदा सहकाराच्या निवडणुका लागल्या. तानाजी काका इथं आहेत, साक्षीदार आहेत तुम्ही. विधानसभेच्या निवडणुकीनंतर सहकारातल्या पहिली लागली सूतगिरणीची, माझ्या माहितीप्रमाणे सूतगिरणीच्या निवडणुकीमध्ये आपण साधारणपणे संस्था अडचणीत आहे म्हणून सगळ्या मंडळींनी मिळून केलं, विषय संपला. मार्केट कमिटीची निवडणूक लागली. मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब देशमुख संध्याकाळी 1 वाजता मी काळ्या शेतात त्या दिवशी झोपलो होतो आपल्या मळ्यात. त्यांनी सांगितलं, आबा काय विधानसभेला झालं असेल तर झालं असेल, 7 जागा मार्केट कमिटीची तुम्हाला देतो, आपले आपण युती करूया. मी बाबासाहेबांना सांगितलं की बाबासाहेब, मी आणि शहाजी बापू मिळून आम्ही निवडणूक लढवतोय, तुमचा प्रस्ताव मी उद्या बापूच्या समोर मांडेन, आमच्या दोघांमध्ये ठरलं तर आमची युती होईल. दुसऱ्या दिवशी तानाजी काका, दादा लवटे, सोनंचे देशमुख सर ही सगळी मंडळी ऑफिसला आली आणि आबा आपण ही निवडणूक लढवायची म्हणून सांगितलं. आपण आता संघर्षाला उतरल्याशिवाय या तालुक्यामध्ये पर्याय नाही. आम्ही सगळ्या मंडळींनी ठरवलं की ही निवडणूक लढवायची. त्यामध्ये ते 2 शिलेदार होते त्यांचे, देशमुख सर ते आहेत, साक्षीदार आहेत. तर आम्ही ठरवल्यानंतर पुन्हा बापूंकडे गेलो. बापूंनी सांगितलं, कुठं आता आपलं आता सुरू झाले, जरा सुराला लागले, कुठे यात भाग घ्यायचा, आपण मिटवूया. मला 7 जागा देतो म्हणून सुद्धा आपल्या आघाडीला कुठं भेग पडू नये म्हणून त्या ठिकाणी आपण थांबलो. काय 4-2 जागा इकडे तिकडे झाल्या, निवडणूक संपली. पण ज्या ज्या वेळेला 5 वर्षाच्या काळामध्ये मला अशा पद्धतीचं काही पर्याय प्रस्ताव आले, परंतु दोघांमध्ये मतभेदाची दरी निर्माण होऊ नये म्हणून मी सातत्यानं कायमस्वरूपी आपली बाजू सेफ ठेवत गेलो.
आज निवडणुकीच्या निकालानंतर अनेक तर्कवितर्क आहेत. दोघांनी एक ठिकाणी राहायला पाहिजे होतं हे मलाही पटतंय, तुम्हालाही पटतंय, त्यांच्याही कार्यकर्त्याला पटतंय. पण ही सगळी जबाबदारी मी बापू आपल्याला सांगेन, तुम्ही या तालुक्याचे आमदार होता, मुख्यमंत्री तुमचे होते, मोठ्या भावाची भूमिका तुमची होती. मी सातत्यानं 2 वर्षापासून आपल्याला सांगत होतो की बाबा बसूया आपण, मिटूया. आता ही बाजू तुमची आहे, तुम्ही काल सांगितलं सत्तेचा वाटा, सहभाग वगैरे ह्या गोष्टीला मी काही तसं महत्व देत नाही. आपण मिळून केलं, मिळूनच विकासाला केलं. आपण तुम्ही मला काय असं सांगितलं नाही, मिळून मदत पण केली तेही मी सांगेन. पण बापू तुम्ही आमदार असताना कार्यकर्त्याला आठवत असेल, ज्या वेळेला बापू माझ्या ऑफिसला यायचे त्यावेळेला मी बाहेर जाऊन बापूचं दार उघडून ऑफिसला घेऊन यायचो. चर्चा झाली की मी पुन्हा बाहेर जायचं, दार उघडायचं, बापूला बसवायचं. का तर आपल्या तालुक्याचा आमदार आहे, आपण रिस्पेक्ट केला तर सगळी जनता करते. ही सगळी पथ्य मी पाळलेली आहे. मी माझ्याकडून आजपर्यंतच्या काळामध्ये युतीमध्ये आपल्या बिघाडी व्हावी अशी कधीच माझ्याकडे कुठली घटना घडली नाही. जबाबदारी ही तुमची होती, तुम्ही मोठे भाऊ होता, ही सगळी जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे होती, असं माझं स्वच्छ आणि स्पष्ट मत आहे. ही एक बाजू झाली. निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळ्या गोष्टी बघितल्या. मी काही जास्त वेळ काही भाषण करणार नाही यामध्ये, तेच ते तेच ते काय उघडत बसणार नाही. परंतु तुम्ही सगळे कार्यकर्ते गेली 30-35 वर्षापर्यंत इथं आता बघितलं, आमचं घागरे सर बसलेले आहेत, तात्या बसलेले, अनेकांची जेवढी नावं घेईल तेवढी सगळी मंडळी आहेत. आता नवीन आलेली आमची सगळी टीम आहे. मग अशी सांगितले यमगर सरांनी तर कालच्या वेळेला आपल्यामध्ये प्रवेश केला गेंडीच्या मंडळीत. अजितनं आपलं भाषण केलं, साव्यासारख्या गावामध्ये एकमेव धाडसानं कार्यकर्त्यांना त्यावेळेला उभा राहिले, आणखी मंडळी आमची सगळी त्याबरोबर उभा राहिली. सगळ्या मंडळींनी आता शिवारानानं त्या ठिकाणी सांगितलं, भाषण केलं, इथं सगळी सांगोला शहरातली मंडळी आहे. आता तुम्ही मला सांगा, या सगळ्या गोष्टी होत असताना निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी काय तुम्हाला शंकास्पद वाटतात का नाही? नाही, मी सांगतोय तुम्हालाच पटते का नाही? इथं बसलाय विजयदादा एलकोले, चंदू आहे, एखतपूरची मंडळी आहेत, वाडेगावचा नंदू तर आमचा का असा बसलाय गुडघ्यात मान घालून बसू नको असं. तुझा आबा खंबीर आहे, अजिबात काळजी करायचं कारण नाही. अशा संकटाच्या मालिका किती येऊ द्या, मी डगमगणारा कार्यकर्ता नाही. विधानसभेच्या निवडणुकीला मी आकडा सांगत नाही, परिषदेला अनेक ऑफर आल्या माझ्याकडं सगळ्याच निवडणुकीला, मी कधी त्या बळी पडलो नाही. अर्ध्या तासामध्ये विधान परिषदेचा पराभव मी पचवला आणि अर्ध्या तासात मी त्यावेळेला अध्यक्ष होतो, कामाला सुरू केलं. कालच्या निवडणुकीचा निकाल बघितला, मी थोडं आत्मपरीक्षण केलं, माझ्या माझ्या पद्धतीनं मी जाऊन मुंबईला सगळ्यांना भेटून आलो.
या निवडणुकीमध्ये तुम्हाला मी एवढंच सांगेन विश्लेषण करून की हा पराभव आणि 51,000 वगैरे काका ही मतं, ही 51,000 मताचा आपण मालक नाही. या तालुक्यामध्ये किमान 1 लाख मतं ही आपली निश्चितपणानं आहे. आपला पराभव हा तांत्रिक पराभव एवढंच मी तुम्हाला सांगेन, फार सांगणार नाही. हा, हे कुणी आता किती वर तोरण बांधू द्या, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, आता त्यामध्ये आणखी मी शिरणार नाही. परंतु आता अनेक प्रस्ताव या ठिकाणी आले की आपण आता सत्तेमध्ये राहिलं पाहिजे, आपण असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. तुम्ही मंडळींनी मला या सगळ्या बाबतीमधले अधिकार दिलेले आहेत. अधिकार तर तुम्ही कायमच दिलेले आहेत. आता काही कार्यकर्त्याच्या सूचना अशा आहेत की आता इथनं आजच सांगतो, कुठल्याही कार्यकर्त्याला माझी आचारसंहिता लागणार नाही. प्रत्येकानं मन मोकळपणानं जिथं वागलं पाहिजे, तुम्ही जे सांगेल त्याच पद्धतीचं ऑफिस उद्यापासून कार्यरत होईल. त्याच्यामध्ये तुम्ही काही काळजी करायचं कारण नाही. बघू आपण जरा इतके दिवस डोळ्यावर पट्टी बांधून केला, आता आपण तपासून करू. काय अडचण असायचं कारण आहे, बरोबर आहे का? कार्यकर्त्यांच्या सूचना ह्या निवडणुकीला उभा राहिल्यापासून मी अगदी तुमचं ऐकायचं ठरवलं. ह्या अगोदर मी नेते मंडळीच ऐकत होतो. आपला घात केलेल्या त्या 2-3 गोष्टी आहेत. महाविकास आघाडीच्या नेते मंडळीने आपला घात केला. मगाशी सांगितलं सुरुवातीला आमच्या नवत्रे सरांनी, ज्या वेळेला आपल्याला तिकीट मिळालं शिवसेनेचं, त्यावेळेला महाविकास आघाडीची जबाबदारी होती, वरच्या नेते मंडळीची जबाबदारी होती की इथं एकमेव हेच तिकीट पाहिजे, दुसरा उमेदवार इथं असता कामा नये. या अगोदर आम्ही 30 वर्ष आपण मदत केलेली आहे हे मी सांगितलं. पण जाणीवपूर्वक काय जणाला दीपक आबा नको आहे, पण तसा दीपक आबा शांत बसत नसतो, हे सुद्धा या निमित्तानं आज मी त्यांना सगळ्यांना ठणकावून सांगतो. ठीक आहे, तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, पारिजात्या परीने सगळ्यांनी प्रयत्न केले, रात्रीचा दिवस करून मी काम केलं, सगळ्याच मंडळींनी काम केलं. मी काय असं दावा करत नाही की सगळा तालुक्याचा विकास फक्त दीपक आबामुळे झाला. त्या त्या वेळेला प्रत्येकाने काकासाहेब साळुंकेंनी काय काम केलं, गणपतरावजी देशमुखांनी केलं, शहाजी बापूंनी केलं, आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाला मदत केली. पण आहे हे सगळं करत असताना मी आपल्या सगळ्या मंडळींना सांगेन की आजपर्यंतच्या या राजकीय उलाढालीमध्ये प्रत्येक वेळेला आपण सगळ्या गोष्टी ह्या तुम्हा सगळ्या मंडळींना या ठिकाणी विश्वासात घेऊन आपण केल्या, त्यातली काही खंत या ठिकाणी आपण या ठिकाणी व्यक्त केली. मी त्यामध्ये फार वेळ काय घेणार नाही, परंतु गेल्या 30-35 वर्षाचा आलेख अनेकांनी सगळ्या मंडळींनी या निवडणुकीमध्ये रक्ताचं पाणी केलं. इथं आमचा परमेश्वर आहे, जेवढी नावं घेईल तेवढी मला थोडी आहे. भाळवणी गटातल्या सगळ्या मंडळी इथं आली, सगळ्या गावची भाळवणी गटातली मंडळी इथं आलेली आहे. अनेकांना बोलायचं होतं, पण त्याही ठिकाणी आपण नौका होतो, सगळ्या वरच्या तिथल्या सगळ्या मंडळींच्या विरोधात आपण होतो. परिचारक गटाने, काळे गटाने बापूंना पाठिंबा दिला होता, अभिजित पाटलांनी हा तिकडं दिला होता पटना, काय त्यांची मंडळी शेतकरी कामगार पक्षाकडे होती. पण आपण नवीन टीम, तुमच्या सगळ्या नवीन फळींनी मला त्या ठिकाणी मदत केली. तालुक्यामध्ये मी परत एकदा सांगेन, आपण एवढं मोठं यश या निवडणुकीच्या निमित्तानं मिळवलं. अनेकांचा भ्रम असा आहे दादा, मी तुला पण सांगतो, तुझा सुद्धा तसाच आहे की 17 तारखेला आपण आलो आणि काहीतरी गोंधळ घोटाळा झाला आणि म्हणून आपले कार्यकर्ते मनोधैर्य कारण नसताना त्या ठिकाणी खचलं. चुकीचा तालुक्यामध्ये मेसेज गेला की दीपक, हे बघा दीपक आबाने, मी तुम्हाला सांगतो, मला कुठल्या गोष्टीचा पाठिंबा द्यायचा असेल तर मी उघडपणाने दिला या तालुक्यामध्ये. अंधारात दीपक आबाने कधी काही काम केलं नाही. का कार्यकर्ता खचला हे मला अजूनही आपल्याकडून शोध मोहीम घ्यायची आहे. बापूला पाठिंबा दिला, अंधारात नाही दिला. अशी सगळी लोक बोलवले, 20,000 कार्यकर्त्याच्या साक्षीने आपण तिथं पाठिंबा दिला. गणपतराव देशमुखांच्या बरोबर गेलो, उघड गेलो आपण. माझ्या आयुष्यामध्ये राजकारणामध्ये मी अंधारात कधीच राजकारण केलं नाही, परंतु या निवडणुकीमध्ये काही गोष्टी आपल्यातल्या चुकीच्या झाल्या. शेवटच्या टप्प्यात थोडासा अपप्रचार पण झाला, मी काही नाही म्हणणार नाही, परंतु घडल्या काही गोष्टी दुर्दैवाने घडू देत. तुम्हाला या निमित्तानं सांगेन, तुम्ही खचू नका. 4 महिन्यामध्ये तुमचा आबा तुम्हाला खणखणीतपणानं कुठेतरी दिसेल या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मी सांगतो. तुम्ही काही काळजी करायचं कारण नाही, आपली लढाई तर चालूच राहणार आहे. काही त्याच्यामध्ये तुम्ही काही काळजी करायचं कारण अजिबात नाही. हे सगळं राजकारणामध्ये चालत असतं. सगळे आमच्या पियुष दादांना सांगितलं, त्याला काय राजकारण असतं ती महिन्याभरात कळलं. तुला 3 महिन्याचा कटाळा, मी 30 वर्ष कशी काढली? ती 3 महिने आणि 1 महिना फक्त ऑफिसला ठेवलं होतं. आता तू 3 महिन्यात कटाळा, तुझा काका 30 वर्ष कसा राबला असेल? असं कधी दचकायचं दबकायचं नसते कधी. चारतायचं ज्या तर रोज माझ्या मागं आहेच रुपयांचं. आता काय होत नाही, नका काळजी करू तुम्ही. तुमचा भाऊ एवढा खमके आहे, एवढी सगळी जनता पाठीमागं आहे. एखाद्या विजयापेक्षा सुद्धा आज आपल्या आत्मचिंतनाची बैठक मोठी आहे. ही महाराष्ट्रामध्ये हे कुणाच्या वाट्याला येत नाही. आत्मचिंतनाच्या बैठकीला दादा राम दादा 100-500 माणसं सुद्धा गोळा होत नाही. ही आता तुमच्या आत्मचिंतनाची बैठक आहे का आबाच्या विजयाची बैठक आहे हेच समजत नाही एवढा कार्यकर्त्याचा. म्हणून तुम्हाला मी सांगितलं, आपण 51-52 हजाराचा मालक नाही. तुम्ही ती डोक्यातनं काढून टाका. आपण सोमा ही वलांडलेला आहे, फक्त आपलं घोडं ह्यात बिघडलेलं आहे. अजून मी छाती ठोकपणे सांगतो, माझा अंदाज कधी चुकत नसतो. सगळ्या गोष्टी ठीक आहेत. आता हे आपल्याच वाट्याला नाही, हे सगळ्याच वाट्याला महाराष्ट्रात आलेलं आहे.
हा नाही, मोठी मोठी ह्याच्यातच गेली गट्या, असू दे आता, जास्ती चर्चा नको त्याच्यावर. सगळ्या मंडळींनी मनापासून तुम्ही सगळ्या मंडळींनी मदत केली, वाईट वाटणं साहजिक आहे, दुःख होणं पण साहजिक आहे, पण आपण तेच बसून रोज काही नाही. मी कार्यकर्त्यांना सांगणार आजपासनं अजिबात काय कुठल्या गोष्टी डोक्यात आणू नका. आणि ठीक आहे, आता उद्या जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, सगळ्यांना दाखवू आपण गंमत, त्याची काळजी करू नका. आता आमच्या बी दोस्ताला कळले, आबा नसला की काय होतं, आबा असला की काय होतं. त्यामुळे आता मी सांगेन, तू बाबा नको काळजी करू, की नसलं एकमेकाच्या जवळ तर कसं जातं दुसऱ्याला. त्यामुळे आता इथनं पुढं आपण मिळून जरा हळू हळू, बरोबर आहे का नाही? जरा आता थोडं हळूहळू हळू जपून करू सगळं, काळजी करू नको असं माझं त्यांना विनंती आहे आमच्या दोस्ताला सुद्धा. आणि तुम्ही सगळे अधिकार दिलेले आहेत. आणि मी खरं सांगू का तुम्हाला, मी कधी असं सत्तेचं आपल्याला हे मिळालं नाही म्हणून सांगितलं, मी जन्मताच काय ताम्रपट घेऊन आलो नाही सत्ता मला पाहिजेच म्हणून. सत्ता हे एक विकासाचं साधन आहे, ते असलं ठीक असतं, बरं असतं. म्हणून तुम्हाला मी सांगितलं, 30 वर्षाच्या काळामध्ये, 32 वर्षाच्या काळामध्ये मी 7 वर्ष आमदार होतो. एक आपण आयुष्यात पाळलेलं आहे, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, तुम्ही सगळे माझे जवळचे सहकारी आहात. पैसा हे राजकारणातलं माझं ध्येय कधीच नव्हतं, आजही नाही, भविष्यातही असणार नाही. एक नया पैशाच्या मी माझ्या आईच्या याला स्मरून सांगतो, मी 32 वर्षाच्या काळामध्ये कधीही एक पैशाची लालच धरून कुणाच्या अपेक्षेनं काम केलेलं नाही आणि भविष्यात सुद्धा मी करणार नाही. त्यामुळे तुमच्या जे डोक्यात आहे की काहीतरी आलं तरच निवडणूक होते, अशातलं काय अजिबात नाही. अनेक निवडणुका बघितल्या तुम्ही, लोकसभेला काय झालं, किती पैसे धैर्यशील मोहिते पाटलांनी दिले, काय निवडणुकीवर परिणाम झाला? जनतेच्या मनामध्ये जे काय ते होत असतं, पण इथं सगळं दुखणं, सगळा घोटाळा हा तिकडून सुरतवरनं झालेला आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता त्याच्यावर जास्ती खोलात जात नाही, परंतु भविष्य काळामध्ये तुम्ही काळजी करू नका. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या पराभवाची परतफेड केल्याशिवाय आपण राहणार नाही, अशा प्रकारचा एक विश्वास देतो. आणि त्या ठिकाणी मगाशी सांगितलं किती 1 लाख किती नाही नाही एक ही किती पडली आहे ना, 1.16, आणि इकडे सगळी मिळून हा ही 1.42 एकत्रच असतो तर 1.60च्या पुढे गेला असता, बरोबर आहे. आता आमच्या बापून काल सांगितले गणित की 91,000च्या मागे जायचं का 50,000च्या मागे जायचं. बापूचा प्रश्न अगदी बरोबर आहे, मी मान्य करतो. बापू, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा तुमचे आमदार किती होते, भाजपचे किती होते हो?
तुमचे 40 होते आणि भाजपचे 105 होते. तेव्हा कसं चाललं हो? बरोबर आहे का चुकीचं आहे? मग बाबा हे वागणं बरं ना हो, आता इथनं पुढे जरा जपून वागूया. आम्ही कुठं नाही म्हणतो होतो तुम्हाला. हे असंच असतंय. आपण जरा विचार, मी विचार करून वागतो, तुम्ही विचार करून वागा. असं काय नाही, आपण मिळून करू शकतो. काही प्रॉब्लेम असायचं बी काही कारण नाही. कोण कुठं जरी असलं तर शेवटी जनता ही आपली सगळ्याची मायबाप आहे, त्याची प्रतारणा आपण कधी करून चालत नाही. म्हणून जनता मायबाप धरूनच आपण भविष्य काळामध्ये काम केलं पाहिजे आणि मी भविष्य काळामध्ये करणार. आता मगाशी कोणीतरी सांगितलं की महाविकास आघाडीचा उमेदवार आता अपक्ष झाला, आधी महाविकास आघाडीचा होता. तुम्ही एवढे फोटो बघितले आमच्या नवीन आमदारांचे, शरद पवार साहेबांवर एक फोटो दिसला का हो कुठं? आहे का कोणी दिसला का तुम्हाला? बाकी हे पवार साहेबाला सुद्धा कळलं पाहिजे आपण काय करायला पाहिजे काय नाही. साहेबाला बी आता सगळं चांगलं कळलंय. आता जरा त्याला कळलं आता. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमचा आबा खंबीर आहे, तुम्ही खंबीरच राहायचंय. ह्याची सगळी परतफेड ह्या सगळ्याची उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका. मला एक सोमा फोन आला परवा दिवशी, त्यांच्या एका पैलवानचा, कुठला वार्ड तुमचा ते बाळू उकळेचा वार्ड, 4च्या वार्डातला एका कार्यकर्त्याचा फोन आला राम मला, आबा उद्याच्या नगरपालिकेला मी इच्छुक आहे, काय होईल ते उद्या तुम्ही म्हणाल तसं सांगायला तयारी. आता इच्छुकाची संख्या सुरू झाली. असं काय अजिबात समजू नका, एक निवडणुकीचा निकाल दुसऱ्या निवडणुकीवर असतो, दुसऱ्याचा तिसऱ्यावर असतो, असं काही नाही. बघितलं आपण सगळ्या सत्तेचे आपण निकालही बघितलेले आहेत. त्यामुळे मी कार्यकर्त्याला परत एकदा सांगणार आहे, आमच्या सगळ्या माय भगिनी तर लयच हिरमसून बसल्या बिचाऱ्या. सकाळी 8 वाजता डबा घेऊन जायचा, दिवसभर हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा. त्यांनी वातावरण बघितलेलं आहे. तुम्ही बघितलं सगळं महिनाभर फिरला, तुम्हाला कधी केसभर जाणवलं का? या सगळ्या आमच्या माया भगिनी संध्याकाळी मला सांगायचे, आबा धायटीला गेलो होतो, आबा जुनवणीला गेलो होतो, प्रत्येक गावामध्ये तुमच्या हातीला आलो होतो, वाड्या वस्त्यावर गेलेल्या बायकाला सुद्धा सांगायचं आबाच आमच्या मनामध्ये आहे. तू जातो कुठं आबा, कुठं जातो सांगा की तुम्ही आता. हा, मग आता हे सगळं गणित असं आहे, कुठंतरी दुर्दैवाचा फेरा असतो आपल्याला, या फेऱ्यामध्ये काय आपण अडकायचं कारण नाही. म्हणून तुम्हाला मी या निमित्तानं सांगेन की पराभव, यश, अपयश हे आयुष्यामध्ये येत असतं. आपण मगाशी आमचे ते भाव गटातले जे उपरीचे मिलिटरी मॅन आहे ते, तेव्हा मिलिटरी मॅन तलवार घेऊन असते सारखा. असू दे, बाबा प्रत्येकाची ईर्ष्या आहे. भाळवणी गटातल्या सुद्धा सगळ्या कार्यकर्त्याला मी मनापासून धन्यवाद देणार. तुम्ही अतिशय रात्रीचा दिवस केला.
नाही, सगळीकडे तेच होते, सगळ्या सगळ्या तालुक्यामध्ये होते. तेव्हा त्याची काय तुम्ही फारशी चिंता करू नका. इथं आमचा बाबा बसलेले, सगळेच मंडळी या ठिकाणी, सगळ्या लहान घटकातल्या माणसांनी सुद्धा जीवापाड तुम्ही माझ्यावर प्रेम केलेलं आहे. असाच प्रेम आणि असाच आशीर्वाद तुमचा भविष्यकाळामध्ये राहू द्या. तुम्ही का फक्त डोक्यात काळजी करून हे असं कसं झालं, जे झालं ते मी तुम्हाला सांगितलंय. आपण काही 51 52 बिवन्न नाही, आपण हे वलांडलेलं आहे. फक्त ती अडचण आपल्याला आली. भविष्य काळामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत राजकारणातल्या, त्या निश्चितपणानं आपण दुरुस्त करू. आम्ही कबूल केलेलं आहे, पुढच्या गड्यानेही कबूल केलेलं आहे. त्या पद्धतीने आपण आपल्या पद्धतीची वाटचाल या निमित्तानं आपण करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. 2 दिवसापूर्वी तुम्हाला फक्त निरोप दिला, अनेक जणांचे फोन आले, आबा लोक गोळा होतील की नाही? अरे नका काळजी करू, एवढी 30 वर्षाची आबाची पुण्य लगी वाया जात नसते. आपला काय तांत्रिकदृष्ट्या काही घोटाळा झाला असला तर आजही या तालुक्यातल्या जनतेच्या मनातला आमदार हा फक्त आणि फक्त तुमचा दीपक आबाच आहे, तो कोण काढून घेऊ शकत नाही. एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगेन. इथून पुढे आजपासून आपण लढाईला तयार राहावा तालुक्याच्या विकासासाठी आणि भविष्यकाळाच्या निवडणुकीसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी तयार राहायचं. तुम्ही ज्या शंका, तुम्ही ज्या काही गोष्टी उपस्थित केल्या कामाच्या पद्धतीमध्ये, मी आज तुम्हाला शब्द देतो की त्यात आपण थोडीशी दुरुस्ती करू. तुम्ही ज्याला जे अपेक्षित आहे तेच भविष्य काळामध्ये दीपक आबांकडनं होईल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, असाच आशीर्वाद भविष्य काळामध्ये आपला राहू द्या, ही या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.